जी अपेक्षा होती तसा हा काही निर्णय नाही, पण शेवटी लोकांनी दिलेला निर्णय आणि त्यामुळे मी माझ्याकडं अधिकृत काही माहिती नाही तोपर्यंत आत्ताची जी व्यवस्था आहे त्याच्यासंबंधी भाष्य करू इच्छित नाही.
बरं.
निर्णय लोकांनी दिला आहे. अनेक वर्ष आम्ही सगळे सार्वजनिक जीवनात आहोत, असा अनुभव आम्हाला कधी आलेला नव्हता, पण हा आला आला तर त्याचा अभ्यास करणं, त्याची कारणव्यवस्था नक्की काय समजून घेणं आणि पुन्हा एकदा नव्या उत्साहानं लोकांच्या जाऊन उभं राहणं.
तर तुम्ही पायाची भिंगरी लावून फिरला, संपूर्ण महाराष्ट्र पायाची भिंगरी लावून फिरला, महाराष्ट्रात एवढ्या सभा घेतल्या वय वर्ष चौऱ्याऐंशी असताना तुमच्या वयावरती टीका केली आणि आता विरोधक अशी टीका करतात की आता पवार साहेबांना निवृत्तीची वेळ आलेली आहे, त्यांनी आता राजकारणात राहू नये म्हणून.
लाडक्या बहिणीचा हा इम्पॅक्ट वाटतो.
मी काय करावं, मी आणि माझे सहकारी ठरवतील,
बर.
प्रश्न तो नाही.
लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट या निवडणुकीमध्ये दिसतो का? कारण सरकारनं प्रमोटिंग लाडक्या बहिणीचं आहे ते प्रामुख्याने केलं होतं.
असं आहे की जी माहिती आम्ही घेतो लोकांच्याकडनं, मतदान वाढले असं आत्ताच्या आकडेवरून दिसतंय. कदाचित हे कारण असू शकतं.
साहेब, लोकसभेमध्ये ज्या पद्धतीचा निकाल लागलेला होता, महाविकास आघाडीला जो फायदा झालेला होता, ज्या जागा आलेल्या होत्या, त्यानुसार त्यावेळेला जी एक जनतेची महायुतीवरती जो असलेला रोष आहे तो रोष अजूनही तसाच आहे, असा काही गृहनिर्माण झालेला होता का? आणि त्यामुळे प्रचार यंत्रणा कमी राबवली गेली का मविआकडून?
असं दिसत नाही. ही गोष्ट खरी आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारची भूमिका महाराष्ट्राच्या जनतेने घेतली त्याच्यामुळे थोडंसं आम्हा लोकांच्यात एक अधिक विश्वास होता. त्या अधिक विश्वासाच्यामुळे जेवढं आक्रमक रीतीनं या सर्वांनी कॅम्पेन केलं, बघायचा प्रयत्न आम्ही केला, त्याहीपेक्षा अधिक काम करायची गरज असावी असं आत्ता दिसतं.
पण सम- समन्वयाच्या बाबत काय सांगणार? कारण समन्वय या निवडणुकीमध्ये दिसून आला का महाविकास आघाडीमध्ये?
नाही, त्याचा काही फारसा परिणाम झाला नाही. पण मी आता महाराष्ट्रात जवळपास सगळ्या जिल्ह्यात फिरलो आणि तिथं काही राष्ट्रवादीचाच उमेदवार होता असं नाही, काँग्रेसचा काही ठिकाणी होता, उद्धव ठाकरेंचं काही होतं आणि समजा आमचा उमेदवार असेल तर इतर पक्षाचे कार्यकर्ते नव्हते असं नाही, तेही राबवत होते. त्या सगळ्यांनी कष्ट केले, सामूहिक कष्ट केले, पण रिझल्ट हवा तसा आला नाही.
साहेब
ईव्हीएम बाबत शंका घेतली गेली काही नेत्यांनी, ईव्हीएम बाबत.
उद्धव ठाक उद्धव ठाकरेंनीच शंका घेतली ईव्हीएम या मशीनबद्दल. आपलं काय नेमकं मत आहे याच्यावर?
असं की मी ऐकलं काही सरकारांचं मत, पण त्याची ऑथेंटिक माहिती जोपर्यंत माझ्याकडे नाही तोपर्यंत या सिस्टीमच्या संबंधी मी काही भाष्य करू इच्छित नाही.
पैशाचा पैशाचा वापर या निवडणुकीत झाला का? काय शंका आहे का?
असं जनरली आता ऐकायला मिळतं की यापूर्वी कधी झालं नव्हतं असं पैशाच्या संदर्भात या राज्यामध्ये झालं असं लोक सांगतात.
साहेब, मराठा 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 वोट जे आहे हे की फॅक्टर आहे.
साहेब बटे साहेब
महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण केलं, त्यामधनं ओबीसी समाज हा दुरावला गेला. ओबीसी समाजाबरोबर ती ब्राह्मण समाज जो आहे तो भारतीय जनता पार्टीला मिळाला आणि त्यामध्ये वोट राईज झाला महायुतीचा आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला बसला. याबद्दल आपण काय सांगाल?
आणि साहेब, बटेंगे तो कटेंगे यासारखं,
त्याच्या त्याचा ऑथेंटिक माहिती माझ्याकडे नाही, पण काही लोकांचं तुम्ही म्हणता तसं मत आहे.
बरं.
साहेब, कालच्या निकालानंतर
साहेब, बटेंगे तो कटेंगे यासारख्या वाक्यामुळं थोडंसं ध्रुवीकरण झालं का मतदान?
निश्चित निश्चित हे जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री त्यांनी जे भाष्य केलं त्याच्या मागं ध्रुवीकरण व्हावं असा दृष्टिकोन प्रायमा फेसी दिसतो.
कालच्या निकालानंतर राष्ट्रवादी आमची खरी अशी अजित पवार गटाकडून दावा केला जातो.
मराठा विरुद्ध ओबीसी,
त्याची करता असं आहे की त्यांच्या जागा जास्त आल्या, ही गोष्ट अमान्य करण्याचं कारण नाही. पण राष्ट्रवादी हा पक्ष त्याचा संस्थापक कोण आहे हे साधारणतः महाराष्ट्रात माहीत असावं.
साहेब, बारामतीकरांनी बारामतीकरांनी लोकसभेला तुमच्या पारड्यात यश टाकलं आणि आता विधानसभेला खूप मोठ्या प्रमाणात अजितदादांच्या पारड्यात टाकलं.
मराठा विरुद्ध ओबीसी.
असा बदल नेमका का केला असावा बारामतीकरांनी?
त्याचा बघावं लागेल, कालच गोष्ट घडली, गेल्या चौकशी करावीच लागेल.
साहेब, महायुती महायुतीबाबत असलेली नाराजी आपण लोकसभेला योग्य प्रमाणात मांडू शकला त्या सगळी इंडिया आघाडी, मात्र ती विधानसभेला मांडायला कमी पडलात का?
नाही, साधारणतः आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी कष्ट खूप केले, त्याच्याबद्दल काही कुठं अडचण नाही. नेते जे प्रमुख लोक आहेत त्यांनी कष्ट खूप केले, पण तरी हा रिझल्ट आला. पण त्याच्यामध्ये लाडली बहीण हा एक इश्यू त्याच्यामध्ये दिसतो. कळत न कळत एक धार्मिक त्याला अँगल देण्याचा प्रयत्न काही प्रवृत्तीने केला, त्याचाही परिणाम असावा असं थोडं दिसतं. पण हे एक जे चर्चा केली जाते की समाजातल्या काही घटकांनी एकत्रित येऊन मतदानामध्ये एक वेगळा दृष्टिकोन घ्यावा असं केलं असं म्हणतात.
अद्याप आमच्याकडे नाही, पण आम्ही त्याच्या खोलात जाणार आहोत.
साहेब, साताऱ्यामधल्या सगळ्या मतदार
ओबीसी ओबीसीनी पण असंच केलं वाटतं काय? कारण ओबीसी ओबीसीनी बऱ्यापैकी अनेकांना पाडायची भूमिका घेतलेली, ओबीसीचं मतदान त्याच बाजूने झालंय. आता तुम्ही अनालिसिस करताय तसं म्हणताय.
असं तुम्ही म्हणता असं काही लोकांच्याकडून आमच्या ऐकण्यात आलेले आणि आम्ही त्याच्या खोलात जाऊन अभ्यास करणार आहोत. आणि त्याचं कारण आता ओबीसीचे काही प्रश्न असतात, त्याच्यात काही चुकीचं नाही, ते मांडू शकतात. पण दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. या राज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा ओबीसीच्या दृष्टीनं मागणी एकेकाळी होती मंडल आयोगाची.
बरोबर.
मंडल आयोगाचा निर्णय माझा आहे. आज ओबीसीला हा जो बेनिफिट मिळतो त्याच्यामध्ये मंडल आयोगाची मान्यता ही देशातल्या अनेक राज्यांनी केली नाही. त्यावेळी महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं त्याचा बेनिफिट ओबीसीला मिळाला. हा एक भाग. त्याच्याशिवाय खाली आरक्षण, आरक्षणाचा निर्णयसुद्धा माझा होता, त्याचाही काही बेनिफिट हा निश्चित ओबीसीला मिळत होता, विशे विशेषतः धनगर किंवा तत्सम जाती. हे निर्णय घ्यायचा पुढाकार त्यावेळी सत्तेत असलेल्या आमच्या लोकांनी आणि त्याचं नेतृत्व हे माझ्याकडे होतं. त्या काळात हे सगळे निर्णय घेतले. त्यामुळे ओबीसीच्या मनात आम्हा लोकांच्याबद्दल काही वेगळी भावना असावी असं जर कोणाला वाटत असेल तर ते आमच्या मनात पटत नाही.
महाराष्ट्रातले बहुतांश नेते हे साधारण तीस ते चाळीस हजार फरकाच्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, जी ईव्हीएम आणली गेली ती मध्य प्रदेशमध्ये जी वापरली होती ईव्हीएम तीच महाराष्ट्रात आणली गेली, असा एक जनतेमधला कौल आहे, जनतेमधली चर्चा आहे. तर या बाबतीत काय तथ्य असेल असं वाटतंय आपल्याला? काय
ज्याची माहिती ऑथेंटिक माझ्याकडे नाही. काही लोक म्हणतात गुजरातवरून आले, काही म्हणतात मध्य प्रदेशवरून आले, पण त्याचा परिणाम याच्यात आहे ह्याच्यात भाष्य करण्याची माहिती आता माझ्याकडे नाही.
मध्य प्रदेश. बरं, याच्या बाबतीत न्यायालयात आपण जाणार आहात का?
साहेब, राज ठाकरेंचा
महाविकास आघाडी न्यायालयात जाणार आहात का?
आम्ही काय त्याचा विचार केलेला नाही.
साहेब राज ठाकरेंचा एकही उमेदवार निवडून आला नाही.
ठीक आहे, त्यांच्या एकीला आमची राहत आहे. आम्ही कधी किंवा विरोधकांसुद्धा आमच्याबद्दल राहायची कधी अपेक्षा केली नव्हती किंवा स्वतःबद्दल सुद्धा इतक्या जागा मिळतील असं त्यांनाही वाटत नव्हतं, पण झाले नाही.
संपूर्ण साहेब संपूर्ण
साहेब साहेब तुम्ही साहेब तुम्ही जाहीरपणे भाषणात वाक्य वापरत होता की जे जे मला सोडून गेले ते ते यापूर्वी पराभूत झालेले होते. आत्ताची ही निवडणूक त्याला अपवाद ठरताना पाहायला मिळते, कारण राष्ट्रवादी पक्ष सोडून गेलेले अनेक जण.
असं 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 फायमा दिसतंय. या निवडणुकीत लोकांनी तो अँगल घेतला नाही.
साहेब, सातारा हा यशवंत विचारांचा जिल्हा असं म्हटलं जातं.
साहेब
सोबत पश्चिम महाराष्ट्रानं देखील महाराष्ट्राच्या राजकारणावरती एक वेगळी पकड ठेवलेली आहे. या बदलाचं तुम्ही वर्णन कसं कराल?
नाही, पॉईंट असा आहे का या जिल्ह्याचं काय किंवा महाराष्ट्राचं काय, आम्हा लोकांची जी जनरेशन आहे तिच्यावर चव्हाण साहेबांचे संस्कार आहेत, त्यांचे विचार आम्ही स्वीकारलेले आहेत आणि त्या विचारानं जे काम करणारे लोक होते त्याच्यातला मोठा वर्ग हा भाजप आणि तत्सम लोकांच्यावर गेला. ही जी वस्तुस्थिती आहे. आज जे आमच्यातून बाहेर गेलेले लोक होते त्यांनी निवडणुका लढल्या आणि त्यांना चांगले यश मिळाले. पण त्या सगळ्या लोकांची पूर्ण पार्श्वभूमी बघितली तर ते चव्हाण साहेबांच्या किंवा गांधी नेहरूंच्या विचारामध्ये अनेक वर्ष सहभागी झालेले होते, ही नाकारण्यात अर्थ नाही. पण हे असतानासुद्धा त्यांनी संपर्क आणि सहयोग सहभाग हा भाजपबरोबर ठेवला, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. चव्हाण साहेबांनी उभ्या आयुष्यामध्ये कधीही त्या काळातला जनसंघ किंवा नंतरचा भाजप यांच्याशी त्यांचा कधी संबंध नव्हते. वैचारिक अंतर जे त्यांनी ठेवलं ते अखेरपर्यंत ठेवलं.
साहेब साहेब संपूर्ण राज्याचं लक्ष हे बारामतीच्या निकालाकडे होतं.
साहेब, बाळासाहेब पाटील.
संपूर्ण राज्याचं लक्ष काय नेमकं तिथं घडलं? कारण अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढाई होती. अजित पवारांचं मार्जिन कमी झालं असलं तरी एक खूप काटेकी टक्कर त्या ठिकाणी पाहायला मिळाली.
साहेब, त्याला जोडूनच एक प्रश्न, युगेंद्र पवारांना लवकर लॉन्च केलं गेलं असं वाटतंय.
असं नाही, कुणीतरी उभं राहायला हवं होतं त्या मतदारसंघ त्याचा माझा डायरेक्ट संबंध उद्या तिथं उमेदवारच उभा केला नसता तर महाराष्ट्रात काय मेसेज गेला असता. त्यामुळे कुणीतरी निवडणूक लढवायची गरज आहे आणि आम्हाला माहीत होतं की ही काही तुलना होऊ शकत नाही दोघांची. अजित पवार त्यांचं गेले अनेक वर्षाचं असोसिएशन, सत्तेतलं त्यांचं स्थान हे एका बाजूला आणि एक नौका तरुण एका बाजूला, त्यामुळे आम्हाला त्याची कल्पना होती.
साहेब, तुम्ही तुमच्या आयुष्यात आतापर्यंत बरेच धक्के सहन केलेले आहेत आणि बऱ्याच धक्क्यातनं परत सावरलाय. पक्ष फुटले, पक्षातनं परत नवीन निर्मिती केली, परत तुम्ही लोकांमध्ये गेला आहात. हा किती कितपत तुमच्या आयुष्यातला मोठा धक्का तुम्ही मानता आणि या धक्क्याला सावरण्यासाठी पुढची शरद पवारांची रणनीती महाराष्ट्रासाठी काय असणार?
असं की निकाल का लागला काल, हा निकाल काल झाला, आज मी कराडमध्ये आहे.
तुम्ही कायम सातारा जिल्ह्यामध्ये असता, असे अनेक धक्के बसून, म्हणून तो प्रश्न विचारला नाही साहेब आपल्याला.
हा निकाल सगळा लागल्यानंतर सुद्धा एखादा घरी बसला असता, मी काही घरी बसणार नाही. मी पुन्हा एकदा जी तरुण पिढी आम्हा लोकांच्यावर काम करते, करू इच्छिते, त्यांना या सगळ्या निर्णयाचा अनुभव घ्यायचा कधी त्यांना असा सोसावा लागेल याचा अनुभव त्यांना कधी नव्हता आणि त्यामुळे त्यांचा एक आत्मविश्वास वाढवला पाहिजे.
बरोबर.
पुन्हा एकदा नव्या जोमानं ही कर्तृत्वान पिढी उभी केली पाहिजे, याच्यासाठी लक्ष केंद्रित करणं हा माझा कार्यक्रम आहे.
साहेब, तुम्ही आज
साहेब, तुमचा लगेच लगेच दुसरा दौरा म्हणजे पुढच्या निवडणुकीची, पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी समजायचं?
म्हणजे लोकसभा आहे, त्याच्या आधी जिल्हा परिषद आहे, पंचायत संस्था आहेत, स्थानिक संस्था आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य.
साहेब, कुठलंही कारण नसताना कराड उत्तरमध्ये यशवंत विचारांच्या लोक नागरिकांना, मतदारांना बाळासाहेब पाटलांचा जो झालेला पराभव मान्य नाही, कुठलंही कारण नसताना.
साहेब.
नाही, साधी गोष्ट आहे. आता बाळासाहेब इथं बसलेत म्हणून मी सांगतो असं नाही. सार्वजनिक जीवनात बाळासाहेब म्हणजे एक स्वच्छ चारित्र्याचा नेता.